तुमच्यावरही जळणारे लोक असे करत असतील तर आत्ताच सावध राहा. हे लोक तुम्हाला फुकटचे सल्ले देतात. असं केलं असतं तर बरं झालं असतं, याबद्दल अजून थोडा विचार करायला हवा होतास. हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगीचच सल्ले देतात. त्यांचा सल्लेचा उद्देश तुम्हाला मदत करणे हा नसतो, तर तुमचा आत्मविश्वास कमी करणे हा असतो. तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे त्यांना दाखवायचं असतं. खरं तर तुम्ही काहीही केलं तरी यांना समाधान नसतं. तुम्ही नवीन गाडी घेतली, नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते त्यामध्ये एखादा दोष काढणारच. हा खूप जास्त खर्च झालाय, अजून काही दिवस थांबायला हवं होतं, वगैरे वगैरे बिनबुडाचे सल्ले ते देत असतात. अशा लोकांचे सल्ले म्हणजे फक्त तुमच्या मनात शंका, कुशंका उत्पन्न करण्याचा प्रयत्न असतो. हे लोक स्वतःला नेहमी तुमच्यापेक्षा हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगीचच प्रतिक्रिया देतात. त्यांच्या सल्ल्यांचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नेमकं काय करायचं हेच कळणार नाही. म्हणून तुमच्या नवीन योजना किंवा नवीन निर्णय अशा लोकांना कळू देऊ नका. अशा लोकांपासून आणि चुका शोधत राहतात. हे लोक खूप डेंजर असतात. तुम्ही शंभर कामं बरोबर केली तरी ते तुमचं अभिनंदन करणार नाहीत, पण तुमच्या हातातून एखादी छोटीशी जरी चूक झाली तर हे लोक लगेच बोंबाबोंब करतील. मी आधीच सांगितलं होतं, असं होणारच होतं, असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतील. त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असते. तुमच्याकडून काहीतरी चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात. लोकांसमोर मुद्दाम तुमची चूक दाखवण्याचा प्रयत्न करतात. अगदी तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर बडबड करून मोठं प्रकरण उभं करतात. त्यांना तुमचे यश दिसत नाही, पण छोटीशी चूक दिसते. म्हणतात ना, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. तसंच हे लोक मुद्दामून तुमच्या चुकांची लोकांसमोर चर्चा करून तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, यांनी तुम्हाला कितीही कमी लेखण्याचा किंवा चुकीचे दाखवण्याचा प्रयत्न केला तरी तुमची क्षमता तुम्हालाच माहीत असते. त्यामुळे असले कारस्थानी लोक काहीही म्हणले तरी मनाला लावून घेऊ नका. आणि छुप्या पद्धतीने तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना तुमच्या विरोधात भडकवतात. हे कसे? हे लोक तुमच्याबद्दल थेट बोलत नाहीत, तर तुमच्या मित्राला किंवा मित्राच्या नातेवाईकांना कानात हळूहळू तुमच्याविषयी विष पेरत राहतात. त्याला आता वेळ नसतो, तो खूप बदलला आहे, त्याला आता जुन्या मित्रांचा विसर पडला आहे, अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अशा लोकांपासून कधीकधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेला दिसून येतो. ते आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात. हे कारस्थान ह्या अशा कुचक्या विचारणी विचारसरणीच्या माणसांचं असतं. म्हणून त्यांच्या यांच्यासमोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला, कारण यांना राईचं वर्तन करून बोलायची सवय असते. हे लोक तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी संभ्रम निर्माण करतात. तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्याचा परिणाम तुमच्या ना नातेसंबंधावर होतो. त्यांना हे माहीत असतं की जर तुमच्या जवळच्या लोकांना हे तुमच्या विरोधात वळू शकले तर तुम्ही हळूहळू एकटे पडाल. अशा लोकांपासून नेहमी सतर्क राहा आणि जे नातेवाईक किंवा मित्र खऱ्या अर्थाने तुमचे आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा. तुमच्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेत दुसऱ्यांना मोठं करतात. हे लोक ज्याच्याशी तुमचं पटत नाही त्याच्याशी मुद्दाम तुमच्यासमोर बोलायला जातात. जळणारे लोक तुमच्या मेहनतीचे आणि कर्तृत्वाचे कधीच कौतुक करत नाहीत. त्याऐवजी ते तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अशा लोकांपासून हे काही मोठं नाही, इतरही लोक हे करू शकतात असं म्हणतात. ते तुमचं महत्त्व कमी करतात. जर तुम्ही नवीन काहीतरी केलं तर ते लगेच इतर कोणाच्या तरी यशाचे उदाहरण देतील आणि म्हणतील, तू अंड्यातून आत्ता बाहेर पडला आहेस, तुला अजून बरंच काही शिकायचं आहे. असे बोलून ते तुमचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात. कारण तुम्ही जर खचून गेलात तर त्यांना आनंद मिळतो. कधीकधी ते तुमचं काम कसे लहान आहे असं भासवण्यासाठी इतर कोणासोबत तरी तुमची तुलना करतात. अमुक एका व्यक्तीने हे खूप आधीच केलं होतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांची किंमत कमी करतात. त्यांचं एकमेव ध्येय हेच असतं की तुमचं यश म्हणजे इतरांच्या तुलनेत काहीच नाही. हा संभ्रम तुमच्या मनात पक्का करणे. असे लोक तुमच्या चुकूनही कौतुक करणार नाहीत, पण दुसऱ्यांना मात्र ठेव मोठं दाखवतील. त्यांच्या बोलण्यातून असे काही शब्द बाहेर पडतील की ज्यामुळे तुम्हाला वाटेल तुमचं यश काही फारसं महत्त्वाचं नाही. यामुळे तुम्हाला स्वतःच्या यशाबद्दल शंका निर्माण होईल आणि ते लोक हाच हेतू उराशी बाळगून असतात. आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही अशा व्यक्तींसोबत ते मुद्दाम बोलण्याचा प्रयत्न करतील किंवा त्याला मदत करायला जातील. त्यामुळे अशा लोकांना वेळीच ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुमच्या पाठीमागे निंदा करतात पण समोर गोड बोलतात. हे लोक तुमच्यासमोर काही बोलणार नाहीत, पण तुमच्या मागे तुमच्याबद्दल वाईट बोलणार हे शंभर टक्के. त्यांच्या बोलण्यामध्ये एक विशिष्ट डावपेच असतो. ते तुम्हाला सरळ दोष देणार नाहीत, पण इतरांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल संभ्रम निर्माण करतील आणि त्याने खूप यश मिळवलं, याने खूप यश मिळवलं असे सांगून काहीतरी गडबड असण्याची शक्यता वाटते. अशा बोलण्यातून ते हळूहळू लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतात. तुमच्यासमोर असताना हे हसून बोलतील, पण तुमचं अभिनंदन देखील करतील, पण तुमची पाठ फिरताच तुमचे दोष शोधायला सुरुवात करतील. यांचा हा कुटील डाव ओळखायला शिका.
कारण हे लोक तुम्हाला नेहमी अपयशी पाहू इच्छितात. जर कोणी तुमच्याबद्दल मागे उलट सुलट बोलत असेल आणि समोर मात्र केवळ वागत असेल तर समजून जा की तो तुमच्या प्रगतीवर जळत आहे. अशा लोकांना नेहमी दूर ठेवणं गरजेचं असतं, कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम. हे लोक तुमचे नातेसंबंध देखील बिघडवू शकतात, कारण ते तुमच्या मित्रांनाही तुमच्याबद्दल गैरसमज पेरून फोडण्याचा प्रयत्न करतील. अशा त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्या वायफळ बोलण्याकडे दुर्लक्ष करून आपल्या कामावर फोकस केंद्रित करा. तुमच्या चांगल्या गोष्टीच गुपचूप अनुकरण करतात पण कबूल करत नाहीत. हे लोक वारंवार तुमचं कौतुक करणार नाहीत, पण तुम्ही जे करता त्याचं गुपचूप अनुकरण करतील. तुम्ही ज्या प्रकारे यश मिळवत आहात त्याच पद्धतीने तेही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील, पण ते कधीच मान्य करणार नाहीत की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळाली आहे. याउलट जर त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्याबद् तुमच्यावरच टीका करतील आणि म्हणतील, मला हे सगळं आधीच माहीत होतं. ते तुमच्याकडून शिकतात पण समोर मात्र दाखवतात की त्यांना तुमच्यामुळेच काही फरक पडत नाही. त्यांना सगळं काही येतं, पण ते कधीकधी त्यांचा हेवा इतका दाखवतात की ते मुद्दामहून तुमच्या पद्धतीची टिंगल करतात, पण हळूच तीच पद्धत वापरतात. तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असतं, पण त्यांचं श्रेय मात्र तुम्हाला द्यायचं नसतं. असे लोक स्वतःच नाव मोठं करण्यासाठी तुमच्या कल्पना चोरतात. त्यांच्या बोलण्यातला फारसं महत्त्व देऊ नका, कारण शेवटी तुमच्याच कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात. त्यामुळे तुम्ही अजून जोमाने मेहनत करा. हे लोक नेहमी तुमच्यापर्यंत आधीच पोहोचू शकणार नाही. तुमच्या प्रगतीवर अविश्वास दाखवतात. तू एवढं मोठं काम करू शकतोस, हा त्यांचा स्वभाव असतो. तुमचं यश त्यांना पचत नाही, म्हणून ते नेहमी तुमच्या प्रगतीवर शंका घेत राहतात. हे खरंच त्यानं केलंय का असे विचारतात. ते तुमच्या मेहनतीवरचं प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवाफसवी करून मोठे झालात. त्यांचा विश्वास नसतो की तुम्ही हे सगळं मेहनतीने मिळवलं आहे. जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असेल तो तुमचा मित्र नाही, तो तुमच्या यशावर जळणारा तुमचा पक्का वैरी आहे. हे लोक तुमचे मेहनत तुमचे महत्त्व कमी करण्यासाठी असे प्रश्न विचारतात. ते तुमचे यश दुय्यम करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या बोलण्याने तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. त्यामुळे अशा लोकांना गांभीर्याने घेऊ नका. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा, कारण शेवटी तुमचं यश हेच त्यांना सर्वात जास्त त्रासदायक ठरतं. तुम्ही अपयशी व्हावं याची ते आतुरतेने वाट पाहत असतात. हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात. ते उगाचच तुमचं कौतुक करणार नाहीत.
पण जर कधी तुम्ही थोडं डगमगता असं वाटलं तर ते लगेच बोलायला सुरुवात करतात, बघा ना, मी आधीच सांगितलं होतं की हे तुला जमणार नाही. असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात. त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही, पण तुमचं अपयश हे त्यांच्यासाठी एक प्रकारचा आनंद क्षण असतो. जर तुम्ही अपयशी ठरला तर ते खूप खुश होतात. याउलट तुम्हाला यशस्वी होताना बघून त्यांच्या पोटामध्ये कळा उठायला लागतात. मित्रांनो, या जगात जळणारे खूप लोक असतात. जेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करता तेव्हा असे लोक समोर येतात आणि तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, जळण ही त्यांची समस्या आहे, तुमची नाही. आणि अशा लोकांपासून काही शिकायचं असेल तर एवढेच करा, ते जिथे थांबले तिथे तुम्ही अजिबात थांबायचं नाही. त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्यांच्या टोमण्यांना भीक न घालता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. आणि जळणारे लोक कोणत्याही उपस्थितीत तुम्हाला थांबवू शकत नाहीत. जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाही त्यांच्या बोलण्याने तुमचं मन विचलित होऊ शकत नाही. पण तुम्ही जर मनाने मजबूत राहिलात तर हेच लोक एक दिवस तुमचं कौतुक करतील. तुम्ही तुमचं लक्ष फक्त ध्येयावरून विचलित होऊ देऊ नका. अशा लोकांना जर उत्तर द्यायचं असेल तर घवघवीत यशाने द्या. यशस्वी लोक इतरांवर कधीच जळत नाहीत, ते नेहमी दुसऱ्यांना प्रेरणा देतात. त्यामुळे तुम्हीही यशस्वी बना आणि स्वतःचं कर्तृत्वाने अशा लोकांवर उत्तर द्या. शेवटी लोक काय म्हणतात याला महत्त्व नाही, महत्त्व आहे ते फक्त तुम्ही काय साध्य करता याला. मित्रांनो, हे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.